मराठा लग्नाक्षदाच्या या विवाहविषयक सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लग्न सराईच्या हंगामाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होत आहे आणि लग्न अक्षदाकडून आपल्याला जो काही प्राप्त झालेला मेसेज आहे तर तो सिस्टम जनरेटेड मेसेज आहे आणि या माध्यमातून हा दोन तीन मिनिटाचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला पूर्ण पाहणे आवश्यक आहे. तुमची प्रोफाईल यापूर्वी लग्न अक्षदाकडे नोंदली गेली असेल किंवा नोंदण्याचा प्रयत्न झाला असेल किंवा कुठल्या तरी माध्यमातून आपण लग्न अक्षदाशी संपर्क साधल्यानंतर आपला नंबर लग्न अक्षदाकडे प्राप्त झाल्याच्या नंतर हा मेसेज तुम्हाला सिस्टम कडून आलेला आहे. लग्न अक्षदामध्ये जर तुमची प्रोफाईल नोंदली असेल तर एकतर ती अपूर्ण आहे, परिपूर्ण आहे किंवा तुम्ही नोंदण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर त्यामध्ये काही प्रॉब्लेम, अडचण येत असेल नोंद करते वेळीस तर व्हॉट्सअपद्वारे मदतीसाठी जो काही सेक्शन आहे लग्न अक्षदाच्या प्लॅटफॉर्मवर तर त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर व्हॉट्सअपचा मेसेज तुम्हाला आम्हाला टाकता येऊ शकतो. शक्यतो फोन आम्हाला कोणीही छोट्या छोट्या गोष्टीसाठी करू नये. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण जी काही आपली माय प्रोफाईलवर किंवा माझे प्रोफाईलवर क्लिक करून जी काही आपण आपली विवाहासाठी नोंदणी करत असतो तर त्याच्यासाठी आपण लग्न अक्षदाची कार्यपद्धती या दिवाळीपासून काहीशी बदललेली आहे आणि त्यानुसार सुरुवातीला सर्वप्रथम बरेच जण असं करतात की वधू आणि वर हे सिलेक्ट करत असताना मुलाची प्रोफाईल असते आणि ती बऱ्याचदा वधूमध्ये नोंदल्या जाते. तर हे थोडंसं कुठंतरी विसंगत होतं. दुसरीकडे जी काही माहिती भरतो आपण तर ती माहिती अर्धवट किंवा चुकीची भरलेली असते. सगळ्यात महत्वाचं आपलं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय इत्यादी ज्या काही गोष्टी ड्रॉपडाऊन मध्ये विचारलेल्या आहेत किंवा फॉर्म मध्ये विचारलेल्या आहेत तर त्या पूर्ण भरायच्या. मुलांच्या बाबतीमध्ये जो काही कौटुंबिक माहितीचा जो काही बॉक्स आहे तर त्या बॉक्समध्ये तुमच्या कुटुंबाविषयीची माहिती लिहिणं आवश्यक आहे, नव्हे बंधनकारक आहे. की बरेच जण असं सिलेक्ट करतात की खाजगी नोकरी, वेतन दहा ते वीस हजार, कुठलं तरी ड्रॉपडाऊन मधलं सिलेक्ट सिलेक्ट करतात आणि मग त्याच्यातून समोरच्याला अर्थबोध होत नसतो. कारण आम्ही वारंवार सांगत असतो की लग्न हे ओळखीत, परिचयात, आपल्या नात्या गोत्यात आणि पूर्ण चौकशी अंती तुमचं प्रोफेशन, तुमचं इन्कम आणि तुमची स्थिर स्थावर मालमत्ता पाहून हे सगळं पाहिल्याच्या नंतरच ठरत असतात. अर्धवट माहितीवर लग्न जुळत नसतात हे आम्ही सातत्यानं सांगत असतो, तरीही माहिती पूर्ण भरली जात नाही. त्याच्यानंतर त्या कौटुंबिक माहितीमध्ये आपण पूर्ण लिहिलं पाहिजे की माझ्या कुटुंबामध्ये माझे आई वडील आहेत किंवा वडील नाही आहेत, आई आहे, दोन भाऊ आहेत, एक भाऊ वेगळा राहतो, आम्ही दोन भाऊ एकत्र राहतो, जोडधंदा आमचा असा अशा प्रकारचा आहे, पानटपरी आहे, शेती आहे दोन एकर, जे काय असेल तर ते आपण लिहिलं पाहिजे. आपण गरीब कुटुंबातले असलो तरी आपण मी निर्वाहासाठी असं असं काम करतो, आई अमकं अमकं काम करते, किंवा आपण शेतकरी असू, शेतमजूर असू, तर ते आपण अभिमानानं स्वाभिमानानं लिहिलं पाहिजे. आपली जी बाजू असेल ती आपण सत्यतेच्या आधारावर कसोटीवर ते लिहिलं पाहिजे. उगाच गोष्टी लपवून ठेवून काही अर्थ नसते. दुसरीकडे जे काही खाली फोटोचा बॉक्स आहे तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण आपला स्वतःचा फोटो अपलोड केला पाहिजे. मुलांच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाच्या फोटोला एक दुसरा आपला स्वतःचा फोटो अपलोड करा किंवा बायोडाटा अपलोड करा किंवा आपल्या व्यवसायाचा, दुकानचा, घराचा फोटो अपलोड करा, ते तुमचं चॉईस आहे. तीन नंबरच्या फोटोच्या ठिकाणी तुम्हाला आपलं ओळखपत्र अपलोड करणं कंपल्सरी आहे. बरेच जण स्वतःचाच फोटो त्या ठिकाणी अपलोड करतात. तर तिसरा जो फोटो आहे तो ओळखपत्रासाठी आहे. मग त्याच्या ठिकाणी आपण Aadhaar card, PAN card, driving licence किंवा कुठलंही ओळखपत्र तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करा. हवं तर त्याच्यावरचा नंबर जो आहे तर तो आयडेंटिफिकेशन नंबर खोलला तरी चालेल आणि ते सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला फोन करायची गरज नाही. दोन तीन दिवसांना तुम्हाला आपोआप व्हॉट्सअपला मेसेज येतो, तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झाली असेल तर. आमच्याकडून जी काही नवीन आता कार्यपद्धतीनुसार जो काही व्हेरीफाईड ग्रुपची जी काही लिंक आहे तर ती लिंक आपल्याला त्या माध्यमातून टाकली जाईल. तर अशा पद्धतीनं आपण नोंदणी करणं आवश्यक आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आपण बायोडाटा टाकणार तर त्यावेळेस आपली ही कौटुंबिक माहिती, इतर माहिती देणारा जो काही फॉर्मॅट आहे तर त्या फॉर्ममध्ये ती माहिती टाकणं आवश्यक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कौटुंबिक माहितीचे जो काही फॉर्मचा नमुना आहे तर तो नमुना आम्ही दिलेला आहे. व्हॉट्सअपवर सुद्धा ती आपण बायोडाटा सोबत ती माहिती टाकणं आवश्यक आहे. मुलींच्या बाबतीत अपेक्षा ठळकपणे लिहिल्या जाणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टीची पूर्तता जर होत असेल तरच मराठा लग्न अक्षदाकडून आपल्याला प्रतिसाद मिळेल, अन्यथा मिळणार नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.